चमचे बिमचे वाकड झाले बघ माती. कचरा खाली टाकलेलं नाही. डायरेक्ट.
कुठे आहे? काय कुठे आहे?
त्यांनी नाही काय
आई, कोंबड्या मारले काय त्यांनी?
नाही नाही, हे काय ते नाही ते.
मारले ना ते मरते.
कुठे माग बसले का?
अरे बापरे, इकडे बघतच बसलाय आणि
उंदीर खाल्ला असेल.
हा, उभं राहिले का?
काहीतरी खाल्लं. इथंच कोपऱ्यात थोडं बिळ आहे छोटस, त्यांनी हे केलेलं.
शक्यतो ना फिडिंगची बुद्धी ना वेगळं दोन
त्या बॉक्स साईडला असेल हो पलीकडे.
नाग आहे. तर जय शिवराय मित्रांनो, आज पोल्ट्री आहे. पोल्ट्रीमध्ये विषारी जातीचा साप आलाय, त्याला रेस्क्यू करतोय आता आपण. पलीकडे जाते मी, कारण इथे पलीकडे पण जागा ना, तिकडून नको पळायला.
बघितलं का?
हा बॉक्स बाजूला घेते.
कसला असतो?
हा बरोबर मध्ये बसलाय, इकडून पण दिसतोय थोडा आणि तिकडून पण दिसतोय थोडा. हे बघा, हा नाग आहे, पूर्णपणे गव्हाळी रंगाचा, इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा. अंगावर कपडे ओलेच आहे, कारण या कॉल पूर्वी मी एका कॉलला गेले होते शेततळ्यामध्ये, तिथे कपडे जरा खराब झालेत, ओले झाले ते.
पाण्यात आणि डायरेक्ट दामन हातात.
साहेबांनी ते आले.
हो, थोडा ढील द्या.
बस का?
तर असू द्या, आता ह्या नागाला आपण रेस्क्यू करतोय. पोल्ट्री आहे, पोल्ट्रीवाल्यांनी काळजी घ्यावी, साप येतच असतात कोंबड्यांमुळे.
आता कसं आहे, मला नाही सांगायचं तुम्हाला. मी म्हणून खेळत जाईल. वर जाऊन गेलं ना तुम्हाला.
इकडून आलाय, इकडून आलाय. अरे बापरे, माझ्यावर अटॅक करतोय आता.
खाल्ले त्याने काय साहेब साहेबा.
मागं चाललंय, माग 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 माग. इकडे करतोय, इकडे येतोय, तिकडे येतोय, इकडे इकडे पळू द्या, इकडे पळायला ते काय विषय नाही.
आम्हाला काय घाबरत?
खाल्लंय त्याने काहीतरी ना, उंदीरच खाल्ला असेल सर. पूर्ण गुंडाळी इकडे आलेली आता. ठीक आहे, पोटाचा भाग फुललाय बघा, त्याने काहीतरी शिकार केलेली आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी ते शिकार खाऊन त्यांनी ठेवली तिथं पोटाचा भाग कसा असा फुललाय बघा. आणि त्याच्यावर जे गव्हाळी दाणे आहेत ते अगदी उठून दिसतात खाल्ल्यामुळे. तर नाग जे आहे ते असं गव्हाळी दाण्यांमध्ये त्याच्यावर डिझाईन असते, त्यामुळे त्याला हिंदीमध्ये गेहुवन असंही नाव आहे. आपल्या मराठी भाषेत भारतीय नाग आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल्ड कोब्रा. विषारी जातीचे जे मुख्य चार साप आपल्याकडे भेटतात त्यांमध्ये एक हा नाग जातीचा साप विषारी आहे आणि सुंदर असा फन काढू शकतो, आवाज ऐकू शकतो त्याचा. खाल्लं तरी पण पळेल तो, असं काय नाही दादा, पण
नाही नाही, पण नसतं खाल्लेलं तर निघून गेला असता.
कमी बोल.
हा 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 गेला असता निघून. त्याला जागा नाही भेटली ना कुठे, त्यामुळे बसला.
असं धरलं आपण
ही जाळी खाल्ल्यामुळे त्याला जाळीतून घुसता नसून आलं ना, त्यामुळे तो गेला नाही.
हा,
चला पकडूयात. कधी कधी दिसला दादा तुम्हाला?
सकाळी. तसा रात्रीच होता, रात्री तो जाळी फिरत होता बाहेरून.
सकाळी? तुम्ही रात्री कॉल करायचा ना दादा.
हा, तुम्हाला पाठवला मी. पण रात्री मी म्हणलं जाईल निघून कशाला नाही का.
अच्छा, हा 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 असं वाटलं. घेऊयात. कोणी आमच्या पद्धतीने व्हिडिओ बघून पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी अनुभव गरजेचा आहे.
पाय पडायला लागला.
अरे बाप, त्याने खाल्ल्यामुळे मला त्याला अलगद पद्धतीने पकडायचं आहे.
त्याला कलर कमी पावसाळ्यात गेला.
आता त्याची इच्छा, तो बाहेर जर काढलं तर आपण काहीच नाही करू शकत.
हा, तो
काही जण नाही काढत बाहेर, काही जण काढतात लगेच खाल्लेलं.
तळ्यावर लहान आहे तो.
आपण काय करू, त्याला लगेच पॅक करू, जेणेकरून त्याने ते बाहेर काढायला नको.
कसं आहे ना, असं उलट करत असं काय कोणी केलं कसं पण असं अलगद गेलं.
हा.
ते अलगद काय उंदरं बिंदरं बोलवलं. हॅलो.
बोलते म्हणल्यावर भरपूर येत असतील ना साप?
नाही, आज फर्स्ट टाइम आतमध्ये बसला.
हा, आतमध्ये आला का?
तसं बाहेरून फिरते, तिथून जाते येते नाही का साईडने.
हा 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 तेच ना, बाहेरूनच ना. चला, दादांचे आभार. दादांनी साप मारलेला नाहीये, वाचवण्यासाठीच आपल्याला त्यांनी कॉल केला. मारू शकत होते का एका जागी बसलेला आपण.
नाही, मी दरवाजा उघडा ठेवला, मला वाटलं जाईल निघून तिथून बाहेरच्या बाहेर.
हा चालेल, काय हरकत नाही.
हा, मारायला पण चान्स होता, इकडून बॉक्स होता तिथून डायरेक्ट, पण म्हणलं नको मारायला.
धन्यवाद. नका मारू. हा चला, धन्यवाद.